Yashwantrao Chavan centre आणि जतन फाउंडेशनच्या संयुक्त विद्यमाने kondhave dhawade new kopare गावातील नागरिकांसाठी मोफत नेत्र तपासणी, चष्मे वाटप आणि मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिराचं आयोजन नुकतंच करण्यात आलं होतं. त्याचबरोबर यावेळी मोफत श्रवणयंत्रांचे वाटप करून नागरिकांना दृष्टी आणि श्रवणाचा आनंद देण्याचा प्रयत्न खासदार supriya sule, Pune जिल्हा परिषदेच्या माजी सदस्य anita ingle, अतुल धावडे यांच्या माध्यमातून करण्यात आला. या कार्यक्रमाचे उद्घाटन राष्ट्रवादी khadakwasla vidhansabha अध्यक्ष kaka chavan यांच्या हस्ते करण्यात आले होते. या व्हिडिओचे सहप्रायोजक आहेत साई समर्थ डेव्हलपर्स, खात्रीशीर बांधकाम, विश्वसनीय व्यवहार. नाणेकर अँड सन्स, देशाच्या क्षितिजावर विकासाचा सूर्य उगवलाय. जय गणेश डेव्हलपर्स, बांधकाम क्षेत्रातील एक तरुण नाव. अंजनी लॉन्स मंगल कार्यालय, kondhave dhawade, Pune. पार्किंग, जेवणाचा स्वतंत्र हॉल आणि वधूवरांच्या सुसज्ज खोल्यांसह बजेटमध्ये असलेले एकमेव खात्रीशीर मंगल कार्यालय.
आप्पा असो, अनिताताई असो, या दोघांनी मिळून जे लोकांपर्यंत पोहोचले, लोकांचे डोळे तपासले, त्यांना आवश्यक असलं ऑपरेशन करायचं तर हे दोघं स्वतःच्या पैशातून खर्च करून त्यांना पुढील नेत्रदानाचं जे आवश्यक जे काय आहे ते दवाखान्यात पोहोचवायचं काम करतात.
माझे डोळे तपासले आणि मला चष्माही मिळाला. डॉक्टर तसे म्हणजे चांगलेच आहेत, कारण बाहेर जेवढे आपण पैसे घालवतो तसेच तपासणी या इथं गेलेली आहे. उगाच बाहेर जाऊन पैसे घालवण्यात काय अर्थ नाही. चांगले डोळे तपासून मला जवळचा चष्माही त्यांनी चांगल्या प्रतीचा दिलेला आहे.
मी या ठिकाणी सुप्रियाताईंना खूपच धन्यवाद देईल, कारण या ठिकाणी ज्या नागरिकांना चष्मा मिळतोय मोफत, त्यावरती नागरिकांचा जो चेहऱ्यावरती आनंद आहे हा खूपच वेगळ्या पद्धतीचा आम्हाला दिसतोय आणि नक्कीच सुप्रियाताईंना भविष्यामध्ये या नागरिकांचा आशीर्वाद चांगल्या पद्धतीने लाभेल.
नागरिकांचा प्रचंड प्रमाणात प्रतिसाद आहे आपल्याला या शिबिरासाठी, कारण 16,000 चष्मे वाटले तरीही अजूनही रांगेत लोकांची गर्दी आहे आणि एक प्रतिसाद तर अतिशय उत्तम आहे. आणि हे जे कार्य ताईंचं चाललं आहे हे गेली 15 वर्ष सातत्यानं चालू आहे आणि त्याला रिस्पॉन्सही नागरिकांचा खूप चांगल्या प्रकारे आहे. आणि हे जे चष्मे वाटले जातात इतर शिबिरांप्रमाणे ते शिबिर घ्यायचं म्हणून घेतलं जात नाही, तर ते चांगल्या क्वालिटीचे असतात. आणि त्यानंतर फक्त आपण डोळे चेक करत नाही तर चष्मे पण वाटप करतोय आणि त्यात मोतीबिंदू ज्यांना आहे त्यांचं मोतीबिंदूचं ऑपरेशन पण केलं जातंय आणि ते पण मोफत. तर त्यांचं ऑपरेशन करण्यासाठी त्यांना बस पाठवली जाते, त्या बसमध्ये त्यांना बसवलं जातं आणि तिथं इतक्या योग्य प्रकारे काळजी घेतली जाते की तिथल्या ज्या आत्तापर्यंत आपण 200 लोक तिथं पाठवली होती मोतीबिंदूच्या ऑपरेशनसाठी. त्यांचं असं म्हणणं आहे की घरातलेही जेवढी काळजी घेणार नाही एवढी आमची तिथं जेवण असेल, नाश्ता असेल, आराम असेल, इतकी काळजी घेतली गेली आणि त्यानंतर घरी सोडलं गेलं आणि त्यानंतर चेकअप केलं गेलं पुन्हा. म्हणजे इतक्या छान पद्धतीनं काळजी घेतली जाते आणि ही काळजी ताई सातत्यानं गेली 15 वर्ष घेत आहेत.
आता मागच्या आठवड्यामध्येच या ठिकाणी श्रवणयंत्र देण्याचा कार्यक्रम या ठिकाणी राबवला होता. त्याच्यामध्ये सर्वसाधारणपणे आत्तापर्यंत ह्या khadakwasla vidhansabha मतदारसंघामध्ये 6000 श्रवणयंत्राच्या आसपास आपण वाटप केलेलं आहे. तशाच पद्धतीने सर्वसामान्य असणारे हे नागरिक आपली डोळ्याची तपासणी करत नाहीत. असला नंबर तरी आपण त्या ठिकाणी चष्मा लावला पाहिजे, त्याच्यामध्ये जनजागृती नाही. म्हणून करता हा या ठिकाणी अनिताताई इंगळे असतील, तात्या इंगळे असतील, आमचे या गावचे सरपंच, माजी सरपंच आप्पासाहेब धावडे असतील आणि कुणालजी, या सर्वांच्या सहकार्यातून हा उपक्रम या ठिकाणी घेतलेला आहे. सकाळपासून अत्यंत उत्स्फूर्त असा प्रतिसाद आहे आणि सर्वसाधारणपणे या माध्यमातून आत्ता आमच्या या परिसरामध्ये याच्यामध्ये काम पाहणाऱ्या दीपिका वटकर मॅडम पण आहेत. सर्वसाधारणपणे 16,000 चष्मे जतीन फाउंडेशन आणि यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठानच्या माध्यमातून या ठिकाणी वाटपाचा हा कार्यक्रम आहे. वेगवेगळ्या पॉकेट्समध्ये तिथपर्यंत गरजवंतापर्यंत तिथपर्यंत जाऊन हे आम्ही सर्व काम करतोय.